नमस्कार, काय नाव आपलं?
प्रताप अरुण गुंड.
बरं, गाव कोणतं आपलं?
खंडोबावाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बरं बरं. आता इथं जो आपल्याला पेरूचा प्लॉट दिसतोय, काय साधारण किती झाडाचा प्लॉट आहे हा?
हां, हा आहे 2500 झाडांचा प्लॉट आहे, 2 एकर क्षेत्र आहे.
बरं, 2500 झाडाचा प्लॉट आहे, 2 एकर क्षेत्र आहे. हा,
हां,
इथं आपण जर आता ह्या प्लॉटला पाहिलं तर आपल्याला मार्गदर्शन कोण देत आहेत?
भुसे साहेब देतात आपल्याला मार्गदर्शन.
भुसे साहेब मार्गदर्शन करतायत.
हां,
बरं, भुसे साहेबांचं शेड्यूल घेतल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
का नाही, भुसे साहेबांचं मार्गदर्शन एक नंबर आहे.
बरं
ते जैविक पद्धतीने देतात ते भुसे साहेब.
बरं बरं.
हां, त्यांचा जैविक औषधांचा एक नंबर रिझल्ट आहे.
रिझल्ट एक नंबर आहे.
हां
बरं बरं बरं. आता हा जो आपल्याला पेरूचा प्लॉट दिसतोय हा कितवा बहार आहे?
हां, ही आपला पहिलाच बार आहे आणि फक्त 11 महिने झाड आहेत आपली लावल्यापासून.
पहिला बहार, 11 महिन्याची झाडं.
हां, आता 11 महिने झाडामध्ये साईज आलेली आहे आपली, धरलेलं आपण.
बर बर बर.
हां,
साधारण जर आपण पाहिलं तर फळाची संख्या किती आहे झाडाला?
एका झाडाला आहे ना 100, 125, 70, 80 झाड झाड बघून.
बर बर बर.
हां,
तरी तुम्ही थिनिंग केलेलं आहे, बरोबर आहे का?
थिनिंग केले आहे.
थिनिंग करून आता सध्या किती फळ आहे?
आता 70, 80, 90 झाडाला संख्या आहे.
बर बर.
हां
थिनिंग करून 70, 80, 90 फळं आहेत, बरोबर आहे.
हां,
सरसकट असा प्लॉट आहे का कुठंतरी एक दोन झाड आहेत?
सरसगट सरसगट आहे, सरसगट.
चला, आपण बघू शकतो कशा प्रकारे माल सेटिंग झाला आहे.
कुठल्या बी झाडाला तुम्ही चेक करा.
प्रत्येक झाड बघू शकतो,
हां,
सेटिंग अशा प्रकारे झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे सेटिंग आहे, सध्या वातावरण खराब आहे तरीसुद्धा करप्या नाही किंवा कुजवा वगैरे कोणता रोग नाही.
तरी त्यात गळी नाही आपली, त्यात काय सोनं एक सुद्धा गळेल नाही फळ आपल्याला.
बघू शकतो आपण, प्रत्येक झाड अशा प्रकारे सेट झालेलं आहे.
हा बरं, हा तिकडा वगैरे काय सोनं आहे यात.
हां, काही मास्तर असतात की दोन झाडं सेटिंग झालेले टाकतात आणि असा प्लॉट आहे आमचा म्हणतात, पण इथं बघू शकतो आपण
कुठल्याही झाड तुम्ही चेक करा.
प्रत्येक झाडाला फुल लोड झालेला आहे, बरोबर आहे का?
फाउंडेशन करण्याची वेळ आहे, ह्याला
सगळीकडे फळच फाउंडेशन करण्याची बर बर.
वेळ आलेली आहे. हा, फाउंडेशन करण्याची गरज आहे.
फाउंडेशन करण्याची गरज आहे, बरोबर.
एवढा माल आहे ह्याला.
बघू शकता सगळीकडे मालच माल आहे. किती क्षेत्र किती आहे म्हणलो आपण?
2 एकर आपलं क्षेत्र.
2 एकर क्षेत्र आहे.
हा
बर, या पुढे या. बघू शकतो
हा बर.
कुठल्या बी झाडाला तुम्ही बघा.
ठीक आहे. आपल्याला जी भुसे साहेबांनी गायडन्स केलं, खर्च किती आला आपल्याला आतापर्यंत?
खर्च चालवला माझा एक 40-50 रुपये खर्च आलेला आहे बघा.
2 एकर क्षेत्राला.
2 एकर क्षेत्र आता ह्या स्टेजला आहे तोपर्यंत.
बर बर.
हा.
खर्च 40,000 आलेला आहे.
हा.
सेटिंग 70 ते 80 आहे. क्वालिटी चांगली आहे, बरोबर आहे?
एक नंबर क्वालिटी, कुठंच बघायला नाही, चक्क एकदम आला एक नंबर.
एक नंबर. बर बर. काय वाटतं, एक झाड किती तुटल असं वाटतंय आपल्याला अंदाजे?
एक झाड कमीत कमी 25 किलो मला होईल असा अंदाज आहे बघा, एक झाड.
25 किलोने एक झाड तुटल असा अंदाज आहे.
हा, आपल्या हे झाड 2500, तर माल आपण एक 60-65 टनाच्या आसपास माल निघेल.
हां. 60-65 टन माल निघल पहिल्याच वर्षी.
हा, पहिल्याच वर्षी, पहिल्याच बाराला.
बर बर.
अजून इथनं पुढे संख्या लागणार आहे ह्याला अजून.
हम्म, हम्म, हम्म.
हा.
इतर शेतकरी बांधवांना काय सल्ला असेल तुमचा?
का नाही, भुसे साहेबांनी संपर्क साधा म्हणणार, एक नंबर त्यांचा सल्ला आहे, त्यांच्या सल्ल्यानुसार चालला म्हणणार.
बर बर. समाधानी आहात आपण?
समाधान, भरपूर समाधान आहे. एवढा माल म्हणजे समाधानच मानायला लागलं एवढ्या.
बर. हो, बरोबर आहे ना.
हा,
आता सध्या आपल्या गावात इतर पण प्लॉट आहेत, बरोबर आहे का?
आहेत ना,
आणि त्यांच्या प्लॉटमध्ये ना आपल्या प्लॉटमध्ये काय तफावत वाटते?
लय फरक. आपल्या झाडाला अशी काळोखी आहे की कुठल्याच कुठल्या भागात भेटणार नाही काळोखी अशी.
हां. बरं.
हा, एवढी काळोखी आहे ह्याला.
हम्म, हम्म, हम्म.
सेंद्रिय खतांचा औषधांचा आहे बघा फरक रिझल्ट ह्याचा.
जास्तीत जास्त वापर सेंद्रिय औषध आहेत.
जास्त सेंद्रिय सेंद्रिय.
बर बर बर. समाधानी आहात आपण?
समाधान आहे, भरपूर समाधान आहे आपण.
बर बर बर. ठीक आहे गुंड साहेब, तुम्ही आम्हाला आपली मुलाखत दिली त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.